पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी व मित्र पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्यामल शिरसट तसेच प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 3 मधील भाजप आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी संत कैकाडी महाराज मठ परिसरात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. पहा यावेळी बोलताना काय म्हणाल्या नगरसेविका पदाच्या उमेदवार श्वेता नीलराज डोंबे.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी आज या सभेसाठी उपस्थित असणारे कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व अशा त्रिगुण संपन्न असे पांडुरंग कारखान्याचे चेअरमन, जिल्ह्याचे आमदार माननीय प्रशांत मालक परिचारक, तसेच मालक बोलायचे हो, कधी पोहोचणार मी? आपल्या कर्तृत्वाने शहराच्या विकासासाठी निधी खेचून आणणारे आपले आमदार समाधान दादा औताडे, इथं उपस्थित सर्व मान्यवर यांना पहिल्यांदा इथं उपस्थित असणाऱ्या सर्व माता भगिनी, मतदार बंधू भगिनी यांना मी प्रथम नमस्कार करते. प्रथम मी माझी ओळख देते, कारण की मालकांनी मला घडवलेलं आहे. मालकांच्या खाणीत तयार होणारा हिरा मी आहे असं म्हणायला मला आज काही वावगं वाटणार नाही.
जसं प्रत्येकाला बाळकडू मिळतं तसं मला राजकारणाचं बाळकडू मिळालं नाही, पण डोंबेच्या घराण्यात आल्यानंतर माझे सासरे, मगाशी आपण ऐकलं तसं, न भूतो न भविष्यते असे नगराध्यक्ष होते. त्याच्यानंतर माझ्या सासूबाई, सासरे आणि त्याच्यानंतर माझे मालक हे नगरसेवक म्हणून काम करत होते. त्यानंतर 2011ला मी प्रथम नगरसेविका झाले आणि 2016 मध्ये घरामध्ये खंबीर साथ नसताना त्या खंबीर साथाची गरज म्हणून या मायबाप जनतेने मला आग्रहास्तव उभं केलं आणि मला निवडून आणलं. आज जसा संसार थाटावा लागतो, लग्न झाल्यानंतर प्रत्येक मुलीला संसार थाटावा लागतो, संसार करावा लागतो, तसं मला संसार आणि समाजकारण करावं लागलं आणि ते मी आनंदाने केलं. आज माझ्या प्रभागातली कोणतंही काम असू द्या, मी प्रत्येक काम पुढे होऊन केलेलं आहे. आज मी एक थोडीशी ओळख म्हणून सांगते किंवा जनतेने मला कोणत्या कोणत्या सेवेची संधी दिली हे मी तुम्हाला सांगते. आज प्रभागामध्ये 40 वर्ष जिथं नानांनी काम केलं होतं, जिथं पाईपलाईन पहिल्यांदा नानांनी केली होती, त्या भागाकडे दुर्लक्ष झालं. म्हणजे नरहरी महाराज मठ ते भुयाचा मारुती इथे कधीही पाणी येत नव्हतं. तिथले सगळे माझे मतदार बंधू भगिनी हे लांबून पाणी भरत होते आणि तिथे पहिल्यांदा मालकांनी पाईपलाईन घालून दिलेली आणि ही पाईपलाईन रामभाऊ आपले भिंगारे यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलेलं आहे. आणि मी मालकांना सांगू इच्छिते की तेव्हा मला सचिन दादा डांगे यांनी भरपूर सहकार्य करून त्या पाईपलाईनसाठी मदत केलेली आहे. तिथला रस्ता डांबरीकरण केलेला आहे. आता त्याच्याबद्दल पण बरेच जण कानावर काय काय येतं. मग रस्ता झाल्यानंतर भुयाचा मारुती मंदिर पासून भुयाच्या मारुतीपाशी एक चेंबर आहे, तिथून मैला मिश्रित पाणी वर येत होतं. देवाला जाताना मैला मिश्रित पाण्यातून जावं लागत होतं. पवारवाड्यामध्ये पायाच्या पिंडरीपर्यंत मैला मिश्रित पाणी बॅक मारत होतं. जसा आपण घरं वर चढून जातो तशी त्यांची घरं खाली उतरावी लागतात. म्हणजे रस्ते जुनी बांधकाम आहेत, भयानक जुनी बांधकाम आहे, त्यामुळे त्यांच्या घरांना खाली उतरावं लागतं. तिथे पाणी साठत होतं. त्याच्यासाठी आपण ड्रेनेजची पाईपलाईन मालकांना हस्ते केलेली आहे. जवळजवळ 15 फूट खाली खांदून भुयाचा मारुती ते मांडव खडकीपर्यंत ही पूर्ण ड्रेनेजची लाईन आणि चेंबर लाईन केलेली आहे. त्यामध्ये तो रस्ता परत उकरला गेलेला आहे आणि त्या उकरलेल्या रस्त्याचं काम राहिलेलं आहे. म्हणजे पहिले रस्ता आपण केला होता, पण जेव्हा तो प्रॉब्लेम आला पाणी बॅक मारण्याचा, त्यानंतर तो 15 फूट खाली खांदून रस्ता उकरून काम केलेला आहे. परत हरिहर महाराजाचा मठ ते शेटीघर असू द्या, भुयाचा मारुती ते जुनी पोलीस जुनं कोर्ट असू द्या, दक्षिणमुखी मारुती ते जुनी पोलीस चौकी, अशी बरीच डांबरीकरणाची जर मी सांगतच बसले तर खूप वेळ जाईल. कामांचा तेवढा अभ्यास आणि न मला असं वाचून नाही सांगावं लागत, पाठ आहे माझ्याकडे. बरेच छोटे छोटे बोर्ड कॉन्क्रिटीकरण केलेले आहेत. 197 ब मध्ये तात्यांनी मी मिळून बरीच चेंबरची कामं केली, प्लेविंग ब्लॉक टाकलेले आहेत आणि कॉन्क्रिटीकरण दिलेलं आहे आपण तात्या. जुन्या तसंच म्हणायला गेलं तर आपलं जुनी तालीम आहे, तिथं आपण तात्यांनी मी मिळून स्वतः कॉन्क्रिटीकरणचा रस्ता केलेला आहे. अशी संमिश्र काम आहेत, म्हणजे काही त्यांचा असा वार्ड वेगवेगळा तिथून असला तरी पहिल्यांदा कामं केलेली आहेत. एवढंच नाही तर उपविभागामध्ये जिथं जिथं मला पोचता येतं, जिथं जिथं मला नागरिकांच्या समस्या माझ्यापर्यंत येतात तिथपर्यंत मी पोहोचलेली आहे. फक्त माझ्या वार्डापुरती मी मर्यादित नाहीये. आता तो भाग सोडला तर सप्ताळबोळामधली स्वच्छता नेहमी काम माझ्याकडे असतं. आज कुंभार गल्लीमध्ये कुंभारांच्या घरापासून मला वाटतं गोसावी काकांच्या घरापासून ते संतांच्या घरापर्यंत इतके भरपूर आहेत ना मतदार तिथं, आणि त्यांच्या घराला पाणीच येत नव्हतं. तो माझा भाग नव्हता, पण तिथल्या कायमस्वरूपी मालकांच्या मार्गदर्शनाखाली तिथल्या सगळ्यांचं पाण्याचं काम दिवस रात्र मेंबर तिथं 3 दिवस उभारून काम केलेलं आहे आणि तिथल्या सगळ्यांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवलेला आहे. तेच नाही तर कुणाची लाईट नाहीये, कुणाला नळ नाहीये, अशी बरीच कामं मी केलेली आहेत. उपविभागात भरपूर कामं केलेली आहेत. तसेच आमच्या समाज बांधवांमधील एकांनी फक्त एक आयडिया दिली की आपण स्मशानभूमी स्वच्छ करू, तर आपण बसवेश्वर जयंती दिवशी मी स्वतः तिथे जाऊन स्मशानभूमी स्वच्छता आम्ही एकदम एक नंबरची स्वच्छता करून स्मशानभूमी केलेली आहे. त्याच्यानंतर बरीच कामं अशी भरपूर आहेत की केलेली आहेत. लाईट असू द्या, नळ असू द्या, महिलांच्या कोणत्या समस्या असू द्या. आज मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की या महिलांच्या साथीवर मी जवळजवळ 28 ते 30 महिला बचत गट चालवते आहे आणि हे सर्व समाजाचे मिळून बचत गट आहे आणि त्या बचत गटांमार्फत महिलांच्या सगळ्या समस्या, अहो महिलांना आम्हाला जास्त मोठ्या समस्या नसतात, मुलांचं शिक्षण असतं, घरात कोणीतरी आजारी असतं, अहो आम्हाला काहीतरी कधीतरी घ्यावंसं पण वाटतो, एखादा दागिना घ्यावासा वाटतो, ते आम्ही घरातल्या कुठल्या तरी पैसे थोडे थोडे भरून तो दागिना आमचा स्वतःचा करून घेतो. तर अशा काही गरजा आहेत, मुलांची शिक्षण आहेत, आजारपण आहे, याच्यासाठी बचत गटामार्फत मी सगळ्यांना सहकार्य करत आलेले आहे. आता सांगायचं तर अख्खा दिवस कमी पडेल, पण एक आहे, समाज कार्य करताना मला कधीही केव्हाही फोन आला तर मला मनापासून एकच आतून एक विश्वास असतो की मला त्याचं काम करायचं, त्याशिवाय मला चैनच पडत नाही. त्याचं काम होतं की नाही हा माझा सारखा फोन असतो. तुम्ही तिथं गेलात की नाही, काम झालं का नाही, केलं का नाही, केलं का नाही, मला तिथे बोलवा, झालं असेल तर फोन करा. तिथल्या मतदार बंधू भगिनींना पण सांगितलेलं असतं आणि जे कर्मचारी आहेत त्यांना देखील मी सांगितलेलं असतं. अशा बऱ्याच कामांची आज इथं मी सांगण्यासाठी म्हणून नाही, पण तुमच्या सेवेसाठी एक उभी आहे. त्याचप्रमाणे राजकारण करताना एक पाया हा समाज असतो आणि दुसरा पाया हे काम असतं. जेव्हा आपण समाजात असतो तेव्हा फक्त समाज समाज म्हणून चालत नाही, तेव्हा त्या कामाची जोड पण त्याला लागते आणि जेव्हा काम करतो तेव्हा समाजाची सुद्धा जोड लागते. जेव्हा समाजात ती लोक आपल्याला विश्वासाने बोलवतात तेव्हा त्या विश्वासाची नाळ मी त्यांच्याशी जोडलेली आहे आणि प्रत्येक महिला भगिनींशी, प्रत्येक मतदार बंधूंशी ही नाळ मी कायमस्वरूपी जोडून ठेवलेली आहे आणि ती इथून पुढे देखील मला जोडायची आहे. माझा भाग प्रथम वेगळा होता, आता भाग दुसरा आलेला आहे मला. त्या राहिलेल्या कामांसाठी, उर्वरित कामांसाठी तुम्ही मला निवडून द्यावं आणि तुमच्या सेवा करण्याची संधी द्यावी ही मी तुम्हाला आग्रहाची विनंती करते. आणि मी प्रभाग क्रमांक 2 ब मधून मी श्वेता नीलराज डोंबे, प्रभाग क्रमांक अ मधून मयूर भारत भिंगे आणि नगराध्यक्ष पदासाठी श्यामलताई शिरसट यांच्यासाठी मी तुम्हाला माझ्या प्रभागातून तीनही मतदान कमळाला करा असं आग्रहाची विनंती करते. तसेच इथं उपस्थित असणाऱ्या तेजश्रीताई पानकर, कृष्णादादा कवडे, लखनदादा चौकुले, अर्चनाताई शिंदे नाईक यांच्यासाठी पण मी मनापासून आपल्याला विनंती करते की यांच्याच बरोबर श्यामलताई शिरसट यांना देखील तुम्ही कमळ या चिन्हासमोरील तीनही बटणं दाबून सर्व आम्हा उमेदवारांना निवडून आणावं आणि यानंतर आम्ही तुम्हाला सर्व काम करून देऊ अशी मी ग्वाही तुम्हाला, असं मी आश्वासन तुम्हाला देते आणि ते पूर्ण करेन ही खात्री मी सगळ्यांतर्फे तुम्हाला करते. त्याचबरोबर एक गोष्ट बोलायची राहून गेली. आज आपण बघतोय केंद्र सरकार आणि राज्य सरकार इथे हे कोणाचं आहे?
जर निधी मंजूर करून आणायचा असेल आपल्याला तर आपल्याला श्यामलताईंनाच निवडून द्यावं लागणार आहे. नुसतंच म्हणून चालत नसतं, त्याच्यासाठी निधी पण यावा लागतो. मी काम करते म्हणून चालत नसतं, तिथं कामगार यावे लागतात, कामासाठी निधी मंजूर व्हावा लागतो. मी करते करते म्हणून नुसतं मत मागायचं नाहीये, त्याच्यासाठी पैसा पाहिजे का नाही? केंद्र सरकारकडनं राज्य सरकारकडनं पैसा कधी येणार आहे? जेव्हा श्यामलताई नगराध्यक्ष होणार आहेत, जेव्हा मालकांचे हात बळकट होणार आहेत. म्हणून अख्ख्या पंढरपुरातून श्यामलताईंना निवडून द्यायचंय आपल्याला. आणि मोठ्या मालकांचे, प्रशांत मालकांचे, उमेश मालकांचे, प्रणव मालकांचे, समाधान दादांचे हात बळकट करण्यासाठी मी अजून एकदा तुम्हाला विनंती करते की लक्षात राहू द्या कमळ, ध्यानात राहू द्या कमळ आणि मतदान करायचंय फक्त आणि फक्त कमळ.
धन्यवाद ताई. यानंतर मी विनंती.